सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आले आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, ती म्हणजे राज्यातील या कर्मचाऱ्यांना दर्जावाढ वेतनश्रेणी देण्यास अखेर न्यायालयाची मंजुरी. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, कारण असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राज्यातील तब्बल 38,000 कर्मचाऱ्यांना दर्जावाढ वेतनश्रेणी कायम करण्यास न्यायालयाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. हा न्यायालयाचा निर्णय राज्यातील तब्बल 38,000 कर्मचाऱ्यांना लाभ प्राप्त होणार आहे. सविस्तर न्यायालयाचा निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत इयत्ता 6वी ते 8वीपर्यंत वर्गांकरिता सन 2014 पासून नियुक्त असणाऱ्या पदवीधर शिक्षकांना देण्यात आलेली वेतनोत्तर दर्जावाढ वेतनश्रेणी रद्द करण्यात आलेली होती. त्याऐवजी सदर पदवीधर शिक्षकांना सहशिक्षक वेतनश्रेणी लागू करण्यात आलेली होती व होणाऱ्या मागील जादा अतिरिक्त वेतनाची वसुली करण्यात येत होत्या. वसुली करण्यासंदर्भात अधिकृत परिपत्रक मुख्य कार्यकारी अधिकारी मार्फत दिनांक 10/6/2023 रोजी निर्गमित करण्यात आलेले होते. या आदेशाच्या विरोधात पदवीधर शिक्षकांनी औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या. सदरच्या याचिकेवर माननीय न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि वाय खोब्रागडे या द्विस्तरीय खंडपीठाने दिलासादायक निर्णय देत पदवीधर शिक्षकांना पदवीधर वेतनश्रेणी दर्जावाढ वेतनश्रेणी रद्द करून वसुली करण्याबाबतचा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचा आदेश रद्द करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर दिनांक 10/6/2022 पूर्वीची स्थिती कायम ठेवण्याचे आदेश पारित करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर राज्यातील सर्वच पदवीधर शिक्षकांना सरसकट वेतनश्रेणी लागू करण्यात येईल. याकरिता राज्य शासनाच्या शालेय शिक्षण आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या समितीने आपला अहवाल देण्यात यावेत व राज्य शासनाकडून त्यावर माहे मे 2024 पर्यंत अधिकृत निर्णय घेण्याचे आदेश देखील न्यायालयाने दिले आहेत. सदर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या परिपत्रकानुसार राज्यातील पालघर, संभाजीनगर सह राज्यात अनेक जिल्ह्यात पदवीधर शिक्षकांच्या दर्जावाढ वेतनश्रेणी रद्द करण्यात आलेल्या होत्या. यामुळे शिक्षक नेते तसेच याचिकाकर्ते शिवाजी खुडे यांनी राज्यातील तब्बल 38,000 शिक्षक कर्मचाऱ्यांना न्यायालयीन लढाई लढून न्याय मिळवून दिला आहे.